तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण सात बाराच्या मैदानात.
सहे सन्या.
तर सनी ड्रायव्हर पिस्टनच्या आणि रायफलची आज गाडी मारली. तर नमस्कार ड्रायव्हर, काय कशी गाडी मारली काय आज?
नमस्कार. अं, गाडी चांगली पळाली आज.
हां,
पिस्टन उजवीने हाणलाय, चांगला पळाला बैल.
हां, म्हणजे पहिल्याच गटात उद्घाटनच.
हम्म.
म्हणजे आता आदत येऊ येऊन तुम्हाला किती किती वर्ष लागला काय?
हा नाद लहानपणापासून होता, पण अं, ह्या नादात मी दोन हजार सतराला आलो.
होय, कोणा त्यावेळेस पहिली गाडी कोणाची मारली काय?
नाही, घरच्याच बैलाची गाडी मारली. फंटे म्हणून आपला घरचाच बैल होता, त्याची गाडी आणली.
हां, कुणाचा आधार घेऊन म्हणजे तुम्ही गाडी मारायला लागला काय?
तर आपलं पहिल्यापासून नाद होता, असंच लॉकडाऊन पडलं तर ते म- मित्रांच्या नादाने जाऊन जाऊन नाही का.
होय, म्हणजे पिस्टनची तुम्ही गाडी मारली मा मारायला लागल्यापासून त्या त्यावेळेचं काय सांगताल म्हणजे?
हम्म. आता बैलाच आपण शिकवलेलं आहे लहानपणापासून, आपल्या हाताखाली आहे बैल.
हां, म्हणजे ज ज्या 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 त्या अड्ड्यात तुम्ही मारता बैल, म्हणजे पिस्टनला स्पीड कवा लागलेलं काय म्हणजे सांगताल?
हम्म. हम्म. पिस्टनला पहिला फेराच काढला त्यावेळेसच पिस्टनला स्पीडला होतं चांगलं, स्पीडनीच पळावला होता.
होय, हां, म्हणजे तुम्ही पिस्टनच्या गावचंच आहे.
हम्म.
पिस्टनला रोज व्यायाम काय असतं काय?
व्यायाम रोज काय नसतं, फक्त मग चालवायला नाही ते थोडाफार चालवायला, आणि इतर वेळेस फेरे नसले तर मग आवताला कुठं हान बैलगाडीला चालव.
हां, तुम्ही म्हणजे पिस्टनला म्हणजे ह्या नादात पिस्टन तो म्हणजे तुम्ही अड्ड्यात ही पिस्टन मारता त्यावेळेस कुठल्या गाडीची कुणाबरोबर होतं त्यावेळेस स्पीड एकदा लय लागलेलं काय सांगता?
स्पीड आता सगळ्याच बैलांबरोबर स्पीड लागलं, पण बाकासुरन ह्याच्या गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं.
हां, होय, का गाडी पळालेली काय त्यावेळेस?
अं, आता वर्ष होईन त्या जुन्या मागच्या आता मैदान झालं ना याचं माय मायणीचंच ना, मायणीचं मैदान झालं ना आता, त्याच्या
हो.
हां,
मागच्या वर्षीच्या मैदानात एक नंबर
होय, कसं स्पीड लागलेलं गटाला?
स्पीड चांगलं लागलं.
नियोजन कोणी केलेलं ते?
अं, ओमकार मिसळ म्हणजे नियोजन करतो.
होय, तेच नियोजन करतात का?
हां
आज वाटतंय का रायफल पिस्टनची गुलाल करून काय गाडी?
हा, राहीन राहीन.
घरच्यांचा म्हणजे तुम्ही गाडी मारताय, घरच्यांचं काय आता या नादात?
काय नाही, काय विषय नाही घरच्यांना.
हां हां, आता पुढल्या मैदानात कवा दिसेल काय पिस्टन?
आता पुढल्या मैदानात बैल अं, मला वाटतंय पुसेगावला आणि आपल्या इथं मानाचं मैदान असतं वडकीला दत्त जयंती.
वडकी. हां, म्हणजे पिस्टनचं म्हणजे एक सुनील मोरे म्हणतात उरेकरांची पिस्टन बावीस अकरा सलीनं घडवलेला बैल आहे, त्याच्याविषयी काय सांगता का?
आता हा लहानपणापासून बैल चांगली त्याच्या त्याच्याकडे देखरेख, त्याच्या खाण्याचं खाण्याकडे देखरेख व्यवस्थित त्याची फिटनेस व्यवस्थित ठेवले आहे.
हां हां, म्हणजे आता आता कसा बैल पळतो काय पिस्टन?
आदतपणापासूनच अं, बैलाला स्पीड होतं आणि बैल आदतपणापासून चांगलाच पळतो बैल.
होय. तुमचं म्हणजे पिस्टनला म्हणजे गाडी अं, गाडीवर तुम्ही बसला त्यावेळेस पिस्टनचं म्हणजे काय काय स्वरूप सांगताल त्यावेळेस?
हम्म. पिस्टन आता मी पहिल्यापासून गाडीमुळं आता काय होतं, इतर वेळेस नसलं तरी घरी फेऱ्या बिऱ्या काढतो.
हां.
फेऱ्याला जरा ताणल्यानंतर बैल बॅग भीती घेतो माझी.
हां.
छकड्यावर बसल्यानंतर थोडंफार त्याला भीती वाटते.
हां हां.
त्या त्या भीतीने जास्त पळतो मग.
हां हां म्हणजे तुम्हाला म्हणजे बे- बैल भेटतो ड्रायव्हर आहे म्हणल्यावर.
हम्म, देतो. हम्म.
म्हणजे आता तुम्हाला अं, ही म्हणजे आता पिस्टनवर म्हणजे अजून अं, कुठली जोडी पळली म्हणजे अशी काय सांगताल त्याच्याविषयी?
आता पिस्टन बरोबर असं शक्यतो कुठला बैल नाही राहिलेला त्याच्याबरोबर पळणार नाही. सगळे बैल त्याच्याबरोबर पळले आणि मी सगळे बैल मारले.
हां. होय.
हम्म, सगळे.
आणखीन एक ध्यानातलं म्हणजे पिस्टन आदत आदत वयातलं एक ध्यानातलं मैदान सांगा की म्हणजे.
वडकीचा आदत मध्ये दोन नंबर गेलता चांगल्या गाड्या टॉपच्या गाड्यांमध्ये आदत मध्ये.
होय. तिथं तिथं कोणाबरोबर होतं आदत वयात?
तो आता रायफल होता, तो ह्याचा माळशिरसचा मेलेला रायफल.
हां हां. म्हणजे आता अं, तुम्ही म्हणजे पुढल्या म्हणजे पुढल्या मैदानात अं, काय अं, म्हणजे नियोजन काय आहे तुमचं म्हणजे?
आता नियोजन मी तर काय शक्यतो करत नाही, मी विचारत पण नाही बैल कुठला घातलाय काय.
हां.
ओमकार मिसळत नियोजन बियोजन सगळं करतो.
होय. आज किती वाजता मैदानात आला पाहायला त्याला?
सकाळी आलो नऊ वाजता मैदानात आलो. हम्म.
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.